राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्याचा निषेध, गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी चांदवडमध्ये रस्ता रोको आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द बोलल्याच्या आरोपावरून राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी चांदवड येथे वंचित बहुजन आघाडी, संभाजी ब्रिगेड आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलंय. चांदवड मनमाड गणूर चौफुली येथे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या आंदोलनादरम्यान तहसीलदार मंदार कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलंय. राहुल सोलापूरकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे जनतेच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप करत त्यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांनी प्रशासनासमोर आपला रोष व्यक्त करत राहुल सोलापूरकर यांच्यावर तातडीने कारवाई झाली नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिलाय. रस्ता रोको आंदोलनात वंचित बहुजन आघाडी, संभाजी ब्रिगेड आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. वैभव पवार, समाधान आहे, राजेंद्र खंगाळ, आर के मामा आणि अंबादास सात समुद्रे यांनी अधिक माहिती देताना सांगितले की राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झालाय, त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यावेळी पोलीस प्रशासनाने परिस्थिती हाताळत आंदोलकांना आश्वासन दिले की या प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. संघटनांच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितले की जर राहुल सोलापूरकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. या आंदोलनामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करत आंदोलकांना शांत केलंय आणि त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक विचार केला जाईल असे आश्वासन दिले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.
हा जो मनु मनुवादी अथवा जातीवादी व्यवस्थेचा जो माणूस आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जो अपशब्द बोलला त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल, शिवशाहू फुले आंबेडकर विचारांना मानणारी सर्व संघटना असतील, वंचित बहुजन आघाडी असेल, निर्भय महाराष्ट्र पार्टी असेल, शिवसेना उबाठा गटाचे सैनिक असतील, या ठिकाणी सर्व उपस्थित झाले. त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. खरं तर बघायला गेलं तर या सरकारमधील एकही आमदार अथवा खासदार या मनुवाद्याचा निषेध करण्यासाठी रोडवरती आले नाही. नेमकं हे सरकार या मनुवादी व्यवस्थेला सुद्धा आपल्या बगलात घेऊन फिरतंय की काय, हेही बघणं आता तात्काळ गरजेचं झालंय. हा जनतेपुढे मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या राहुल सोलापूरकरचा आम्ही सर्व जाहीर निषेध या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
जे काही अपशब्द वापरले की ते आग्र्यावरून लाच देऊन आणि तिथून सर्व त्यांची पत्नी असेल ते असतील तिथून सुटून आली, तर त्याच्याकडे जे पुरावे त्या टकल्याकडे त्यांनी ते आम्हाला दाखवले त्या टकल्याने. आणि छत्रपतीविषयी जो लाच देव म्हणतो हाच लाचखोर लोकांकडून शेण खाता खाता याची दिवस चालली आणि हा छत्रपतींना अपशब्द बोलणारा हा टकल्या कोण?
तर याचा आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने असेल आणि चांदवड तालुक्यातील समस्त सर्व पक्ष जेवढे जेवढे पक्ष इथं आले त्यांच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि या टकल्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं या मनुवादी सरकारला आम्ही आग्रह धरू आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून याला कड कडकात कडक कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
वतीने आम्ही आज हे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. राहुल सोलापूर बा शिवाजी महाराज आणि बाबासाहेब यांच्याबद्दल हा शब्द शब्द वापरले, त्याच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांना सादर केले पाहिजे, तर आम्हाला त्याच्यावर बी आमचा विश्वास बसेल, त्याला जास्त ज्ञान असेल तर. नाही तर मग आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन पुढे चालू ठेवू.
काय नाव आपलं?
अंबादास नारायण सातसमुद्रे, तालुका उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
निर्भय महाराष्ट्र पार्टी चांदवड तालुका. आज या ठिकाणी हे राहुल सोलापूरकर हे शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द बोललेले, त्याची क्लिप ही व्हायरल होते, सगळे जनता पाहते. याच्यावर हे सत्तेतले लोक कोणी काही बोलत नाही. अशा मनोकामनी विचाराच्या लोकांना तात्काळ थांबवलं पाहिजे. जे क्रांतिकारक नेते, राष्ट्रीय नेते यांच्याबद्दल जर असे बोलणाऱ्या माणसांवर जर कारवाई वेळी झाली नाही तर ही अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. या अशा अराजकता ही तात्काळ थांबवण्यासाठी आज आम्ही जाहीर निषेध करून आणि या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे. तर याची कडक कार्यवाही करावी ही.